हाय, हॅलो, नमस्कार. मी SAKSHEE MAHESH GANDHI तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते साक्षीची दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आता चाललेली आहे अक्कलकोट, पंढरपूर, तुळजापूर, गाणगापूर दर्शन घ्यायला. आणि आता मी पुण्यात पोचली आहे. पॅकअप झालं, पॅकअप नंतर निघाले. दोन दिवस सुट्टी आहे, म्हणलं काय करायचं, तर मला फार आवडतं देवदर्शन करायला, म्हणून मी निघाले आणि आता चालली आहे. पुण्यापर्यंत पोचली आहे मी. आता पुढचा प्रवास कसा असणार आहे ते तुम्हाला कळेलच, त्यामुळे हा ब्लॉग संपूर्ण बघा. ज्याच्यामुळे मी इव्हेंट्स करते, जो माझं नाव रेकमेंड करतो आणि मला इव्हेंट्स मिळतात, असा आमचा उमेश काकडे, ज्याने बेज कलरचा स्वेटशर्ट घातला आहे तो. खरं तर हे दोघेही उमेश आहेत, दोघेही इव्हेंट्स देत असतात. तर दोघेही माझे मित्र आहेत, त्यांना भेटले आणि मग मी पुढच्या प्रवासाला निघाले. पुण्यात मी जेव्हा जेव्हा जाते तेव्हा या दोघांना भेटतेच. अतिशय गोड माणसं आहेत. मी एकत्र डिनर केलं आणि खूप दिवसांनी यांना भेटून खरंच खूप छान वाटलं.
इतका आनंद झाला की गगनात मावेना असा झाला.
ते तुझ्यामुळे.
अक्कलकोट, सोलापूर, तुळजापूर असेच असणार तिकडं.
हो ना. संध्याकाळी साडेसात वाजता आम्ही मुंबईतून निघालो होतो आणि पहाटे चार वाजता आम्ही पंढरपूरला पोहोचलो. पंढरपूरपासून आम्ही दौरा सुरू केला. हाय, पहाटेचे पाच वाजलेत, रूमवर आले मी. आता फ्रेश होते, झोपते, अंघोळ करते उठून आणि मग दर्शनासाठी जाते. खूप वर्षांपूर्वी, म्हणजे मी कितवीला होते, अकरावीला होते, दोन हजार बारा साली, तेव्हा मी सगळीकडे गेले होते. त्यानंतर कधीच योग आला नाही.
सिरियलच्या निमित्ताने आता सप्टेंबरमध्ये सगळे जण तुळजापूरला गेले होते, पण माझा काही योगच नव्हता.
गाईज, मी आता आली आहे मंदिराच्या आवाराजवळ. दर्शन झालं आणि सुंदर दर्शन झालं, इतकं छान वाटलं, इतकं प्रसन्न वाटलं. खरंच प्लीज पंढरपूरला या. आणि आता जसं पूर्वी मंदिर होतं तसंच पुन्हा करायचं मंदिर असं पुरातन विभागानं ठरवलंय आणि त्या पद्धतीनं काम चालू आहे. खूप छान वाटतं, खूप छान एनर्जी आहे, मस्त वाईब आहे आणि मज्जा आली मला दर्शन करून.
विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन मी गेले चंद्रभागेवर. खूप वर्षांपूर्वी जेव्हा गेले होते तेव्हा चंद्रभागेची अवस्था अक्षरशः बघवत नव्हती, पण सरप्रायझिंगली यावेळी चंद्रभागा इतकी सुंदर होती, इतकी क्लीन होती, आजूबाजूचा परिसरसुद्धा स्वच्छ होता. तिथे एक मावशी होत्या आणि त्या सांगत होत्या, ही ओटी घे, हा दिवा घे आणि चंद्रभागेला वाहा म्हणून, वाहिलेलं चांगलं असतं. खरं तर मला हे अजिबात करायचं नव्हतं, कारण मला बिलकुल आवडत नाही नदीमध्ये कचरा टाकणं किंवा कुठल्याही गोष्टी टाकणं. आपणच ते खराब करतो, पण त्यांच्यामुळे मी वाहिलं आणि नदीला सॉरीसुद्धा म्हणाले.
पंढरपूरचं उत्तम दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय गाणगापूरला. खूप उत्तम रोड्स आहेत इकडचे, मला खरंच मज्जा येते आणि काय सुंदर हायवे बनवलाय. मी जेव्हा चिपळूणला जाते तेव्हा पेण सोडलं की इतका खराब रोड आहे आणि आम्हाला खूप त्रास होतो, पण इकडचे रोड इतके सुंदर केलेत, तर खरंच ही कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि मला खरंच यासाठी मला काय म्हणतात, छान वाटतंय खरं तर, मस्त. पंढरपूरवरून गाणगापूरला जाताना मध्येच हॉटेल नंदनवन लागलं, ज्याचं उत्तम ब्रँडिंग केलं होतं, तर म्हणलं थांबूया म्हणून इथे थांबली आहे मी. अख्खा मसूर खाते, अमेझिंग अख्खा मसूर आहे. तुम्ही जर या रोडला कधी आलात तर प्लीज इथे थांबा.
या वर्षात मी ठरवलंय मी खूप फिरणार, मी बसून राहणार नाही. मग त्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावी लागेल, जास्त पैसे कमवावे लागतील, तर मी ते कमवणार, पण मी खूप फिरणार. कारण तुम्ही डिस्टर्ब असाल, तुम्ही स्ट्रेसफुल असाल, तर एकमेव सोल्युशन त्यावर आहे ते म्हणजे फिरणं. आणि खरंच माइंड फ्रेश होतं, वेगवेगळी माणसं भेटतात, वेगवेगळ्या ठिकाणांना आपण भेटी देतो, प्रत्येक शहराकडून प्रत्येक गावाकडून आपण काहीतरी शिकत असतो. आणि ही इतकी छान गोष्ट आहे फिरणं. मला खरंच खूप ट्रॅव्हल करायला आवडतं आणि या वर्षी मला खूप ठिकाणी ट्रॅव्हल करायचं आहे. सो गाईज, मी तुम्हाला पण हे सांगेन, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्या प्रियजनांबरोबर किंवा एकटेसुद्धा प्लीज फिरायला जा. मी गाणगापूरला पहिल्यांदाच जात होते आणि खूप गर्दी होती, कारण मी जानेवारी महिन्यात गेले होते, वर्षाची सुरुवात असते, त्यामुळे खूप संख्येने भाविक आले होते. आम्ही गेलो होतो तेव्हा दत्तगुरूंच्या पादुकांचं सुद्धा दर्शन झालं, पालखी सुद्धा निघाली होती दत्तगुरूंची. खरंच खूप प्रसन्न वाटलं.
गाणगापूरमध्येच आहे श्रीपाद श्रीवल्लभांचं उत्तम दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं. आणि आता भीमा अमरजा या नद्यांचा संगम जिथे आहे त्या संगमावर आम्ही आलोय.
तुम्हाला भीमा अमरजा संगमावरची ही जागा ओळखीची वाटली असेल. देऊळबंद या चित्रपटामध्ये आपण पाहिलेलं आहे. इथे काय होतं तर इथे गुरुचरित्राचं पारायण केलं जातं.
आम्ही सात वाजता, सात साडेसात वाजता गाणगापूरवरून निघालो आणि पोचलो अक्कलकोटला. म्हणजे एका दिवसात आम्ही तीन देवस्थानं केली, पंढरपूर, गाणगापूर आणि अक्कलकोट. खूप गर्दी होती, प्रचंड संख्येनं भाविक आलेले होते, पण तरीही आमचं दर्शन खूप सुंदर झालं. रात्री दहा साडेदहाला सुंदर दर्शन झालं आणि स्वामींना बघून घळाघळा डोळ्यातनं पाणी येत होतं. आणि हे जे तुम्ही मगापासून पाहताय हे बाळाप्पा महाराजांचं घर आहे आणि इथे ही स्वामींची पावलं सुद्धा उठलेली आहेत, त्यामुळे त्यांनी बॉक्स करून ठेवलेले आहेत. ते आम्हाला सांगत होते, हे जेव्हा आम्ही रिनोव्हेट करायला चाललो होतो तेव्हा महाराजांनीच आम्हाला आदेश दिला की हे रिनोव्हेट करू नका आणि म्हणूनच स्वामींची पावलं तिथे उठलेली आहेत. आणि मग सकाळी मी गेले समाधी मंदिरात. तिथलं सुद्धा दर्शन खूपच छान झालं. गर्दी होती, प्रचंड गर्दी होती, पण तरीही खूप सुंदर दर्शन झालं.
काय हवं? अक्कलकोटहून निघाले, स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झालं आणि आता तुळजापूरला पोहोचलेली आहे. तुळजाभवानी खरं तर आमची कुलस्वामिनी आहे आणि मी खूप वर्षांनी, ऑलमोस्ट बारा वर्षांनी इथे येते. दोन हजार बारा साली आले होते. आता बघूया इथलं कसं दर्शन होतंय. बाकी सगळ्या ठिकाणचं उत्तम दर्शन झालंय. I hope इथलंही खूप सुंदर दर्शन होईल. गाईज खूप गर्दी आहे. आम्ही दीड दीड पावणे दोन तास लाईन मध्ये उभे आहोत आणि लाईन पुढे सरकतच नाहीये, इतकी गर्दी आहे.
प्रचंड गर्दी होती आणि तरी सुद्धा गर्दीमध्ये सगळे ओळखत होते, फोटोज काढत होते. इतकं छान वाटतं, कारण तुम्ही आम्हाला टेलिव्हिजनवर पाहता, एवढीच आपली ओळख असते, पण या ठिकाणी खरंच भेटायला मिळतं आणि मलाही खूप छान वाटतं तुम्हा सगळ्यांना भेटून. आणि मला फोटोज काढायला तर आवडतातच, त्यामुळे मी कधीच नाही म्हणत नाही फोटोजसाठी. आणि हे तुम्हाला दिसतंय तर इथे सगळेजण लाईनमध्ये उभे राहून कौल घेत होते.
अडीच तास लाईनमध्ये उभं राहून फायनली दर्शन झालंय आणि फार उत्तम दर्शन झालं, खूप सुंदर दर्शन झालं. शारदीय नवरात्रोत्सव चालू आहे, त्यामुळे निद्रा अवस्थेतलं देवीचं रूप पाहायला मिळालं, जे आरशात पाहायला मिळतं. पण खूप सुंदर दर्शन झालं आणि आमची कुलस्वामिनी आहे मी म्हणल्याप्रमाणे खरंच खूप प्रसन्न वाटलं.
तीन दिवसांचा हा उत्तम प्रवास आणि उत्तम देवदर्शन झालं. पंढरपूर, गाणगापूर, अक्कलकोट, तुळजापूर, खूप जणांच्या भेटीगाठी झाल्या. खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी आम्ही जेवण नाश्ता केला आणि बऱ्याच जणांना भेटून खरंच खूप छान वाटलं. तुम्ही माझी मालिका पाहता गेली चार पाच वर्ष, तुम्ही आधीच्या मालिकेवर सुद्धा आणि आत्ताच्या मालिकेवर सुद्धा खूप प्रेम करताय. असंच प्रेम राहू दे. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.